तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका Gopesh Gaikwad आणि स्वागत करतो तुमचं आपल्या Gopesh_vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली मित्रांनो, मी आलोय वासिंदमधील प्रतिष्ठित, नामांकित आणि नवसाला पावणाऱ्या सूर्योदय चौकाचा राजा या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मग घेऊया गणपती बाप्पाचं दर्शन. तर फायनली मित्रांनो, मी आलोय सूर्योदय चौकाचा राजा या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि येथे सूर्योदय मित्रमंडळ यातील काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया मित्रमंडळाचे एक वैशिष्ट्य आणि आपल्या ह्या गणपती बाप्पाचे वैशिष्ट्य. तर अ, आपल्या या ठिकाणी उपस्थित आहेत दादा आपण अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आपलं नाव काय?
अ, माझं नाव आहे संकेत गुरुनाथ भोईर. अ, मी सूर्योदय मित्र मंडळाचं एक सभासद आहे आणि इथे गेले पस्तीस वर्ष आम्ही बाप्पाची सेवा करतो आहोत. आपल्या मंडळाची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव साली झाली आहे. तरी मंडळाचे स्थापन करण्याचा उद्देश हा एक भक्तिभाव आणि सामाजिक सेवा हाच आहे. दुसरं अ, एक आपण अ, दरवर्षी लहान मुलांसाठी स्पर्धा ठेवत असतो. त्याचप्रमाणे मुल अ, महिलांसाठी एक अ, त्यांना वाव मिळावी म्हणून विविध कार्यक्रम ठेवत असतो. त्यामध्ये अ, संगीत खुर्ची असेल, अ, चमचा लिंबू असेल, त्याचप्रमाणे स्त्रियांना अजून वाव मिळण्यासाठी काही वक्तृत्व स्पर्धा किंवा इतर काही गोष्टी आपण करत असतो. सोबतच लहान मुलांना त्यांना कॉन्फिडन्स येण्यासाठी म्हणून त्यांच्यासाठी आपण एक अ, कलेची आवड निर्माण करण्यासाठी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर नृत्यकला स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करतो. सोबतच आपण त्यांच्यासोबत बक्षीस म्हणून आपण शैक्षणिक साहित्य प्रोव्हाइड करतो की जेणेकरून त्यांना त्याच्यात रुची निर्माण होईल आणि ती गोष्ट त्यांच्यासोबत कायम राहील.
तर thank you so much दादा. आणि मला आणखी एक अ, जाणून घ्यायचं आहे की आता मी बघितलं, मूर्तीचं निरीक्षण केलं तर मूर्तीवरती खूप सारे प्रकारचे अलंकार दिसत आहेत. तर अ, आणि ह्या मूर्तीचं एक मला वेगळं वैशिष्ट्य मला दि- जाणून आलं आहे. तर मला ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे, मला त्या मूर्तीच्या वैशिष्ट्याबद्दल पण आपण थोडक्यात माहिती द्यावी.
हां, खूप छान क्वेश्चन विचारला तुम्ही. तर आपण चौतीस वर्षाच्या इतिहासामध्ये आपण एक वेगळ्या पद्धतीची मूर्ती आणायचा विचार करत होतो. त्यासोबतच आपण या मूर्तीच्या स- दृष्टीने आपण एक सामाजिक संदेश देऊ इच्छितो. शिव आणि शक्ती या भावनेचा आपण संदेश देऊ इच्छितो. तर तुम्ही पाहू शकता की मूर्तीवर खूप प्रकारचे चांदीचे अलंकार तुम्ही पाहू शकता. तर जे गणेश भक्त आहेत, ज्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत, ते स्वखुशीने बाप्पाला नवस बोलतात आणि आपलं यथासांग जे हे असेल त्यानुसार ते बाप्पा चरणी आपली सेवा अर्पण करतात. तर हा बाप्पा नवसाला पावणारा बाप्पा आहे. तर तुम्ही सर्वांनी या दर्शन घ्या आणि आपली मनोकामना पूर्ण करून घ्या.
Thank you so much दादा.
तर मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या बाप्पाचं हे मनमोहक रूप पाहायला कसं वाटलं? कमेंट करून नक्कीच सांगा आणि सर्वांनी एकसोबत बोला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.